Hello dear friends, आजच्या धावपळीच्या, ताणतणावाच्या आणि नात्यामध्ये दुराव्याच्या काळात लैंगिक समस्या ही अनेक व्यक्तींच्या आयुष्यात गंभीर अडथळा ठरू शकते. पण या समस्या समजून घेऊन त्यावर उपचार घेणे हे एकमेकांना ठाऊकच नसतं. अशा वेळी सेक्स थेरपी म्हणजेच लैंगिक समुपदेशन ही एक अत्यंत प्रभावी आणि वैज्ञानिक पद्धत ठरते. सेक्स थेरपी ही मानसशास्त्रीय उपचार पद्धती असून ती अशा लोकांसाठी उपयुक्त आहे जे लैंगिक संबंधांबाबत शारीरिक, मानसिक किंवा भावनिक अडचणींचा सामना करत असतात. ही थेरपी एक प्रशिक्षित सेक्सॉलॉजिस्ट किंवा समुपदेशक घेतो, जो रुग्णाशी मोकळा संवाद साधतो, त्याच्या समस्या ऐकून घेतो आणि त्यांच्या समस्यांचं मूळ समजून घेऊन योग्य मार्गदर्शन करतो. Dr.Umesh Mundada सांगतात की ही थेरपी फक्त औषधांनी नाही तर मानसिक उकलन, सवयीतील बदल, नातेसंबंधातील संवाद सुधारणा आणि आत्मविश्वास वाढवण्यावर आधारित आहे. खूपदा असं दिसून येतं की स्त्रियांना सेक्स दरम्यान वेदना होतात, लैंगिक इच्छेचा अभाव असतो किंवा ऑर्गॅझम न येणे या समस्या दिसून येतात. तर पुरुषांमध्ये शीघ्रपतन, लिंग उत्तेजना येणं कठीण जाणं किंवा कामगिरीबाबत भीती होणं अशा समस्या जाणवतात. या समस्या केवळ शरीराशी संबंधित नसतात तर त्यांची पाळमूळ मनात असतात, जसं की जुना नकारात्मक अनुभव, लैंगिक शिक्षणाचा अभाव, चुकीच्या अपेक्षा किंवा जोडप्यांमध्ये संवादाचा अभाव. सेक्स थेरपीमध्ये या सर्व बाबी लक्षात घेऊन वैयक्तिकरित्या किंवा जोडप्यांसोबत सत्र घेतली जातात. डॉक्टर समोर मोकळेपणाने बोलण्याचा विश्वास निर्माण केला जातो आणि अडचणींचं शास्त्रीय विश्लेषण करून सोपी आणि प्रभावी उपाययोजना सुचवली जाते. डॉक्टर मुंदडा यांच्या 40 वर्षाच्या अनुभवातून असे अनेक रुग्ण समोर आले आहेत जे लाज, संकोच किंवा चुकीच्या माहितीमुळे वर्षानुवर्ष आपली लैंगिक समस्या लपवतात. पण एकदा योग्य समुपदेशन घेतल्यानंतर त्यांच्या नात्यात आत्मविश्वास, लैंगिक आयुष्यात आश्चर्यात्मक सकारात्मक बदल दिसून आले. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये या सगळ्या थेरपी पूर्णतः गोपनीय, सुसंवेदनशील आणि रुग्णांच्या गरजेनुसार वैयक्तिकरित्या पद्धतीने घेतल्या जातात. महिलांसाठी स्वतंत्र समुपदेशन सुविधा, पुरुषांसाठी तांत्रिक व मानसिक दोन्ही पातळीवर आधार आणि जोडप्यांसाठी कपल थेरपी या सर्व गोष्टी उपलब्ध आहे. क्लिनिकच्या संभाजीनगर मुख्य शाखेसह मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक आणि नगर येथे सुविधा आहेत. म्हणूनच फ्रेंड्स, सेक्स थेरपी म्हणजे लाज किंवा गुन्ह्यासारखी गोष्ट नाही, ती म्हणजे तुमच्या नात्यातल्या गाठी उलगडण्याची, आत्मविश्वास वाढवण्याची आणि एक समाधानी समृद्धी लैंगिक आयुष्य मिळवण्याची शास्त्रीय पद्धत आहे. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणती अडचण असेल तर मग ती शारीरिक असो, मानसिक असो किंवा नात्यातील तणाव असो, तर कृपया वेळ न घालवता योग्य मार्गदर्शन घ्या. तुम्ही या थेरपीद्वारे तुमचं आयुष्य नव्याने सुरू करू शकता. तुम्हाला याबाबत काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. शिवाय प्रसिद्ध क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट Dr.Umesh Mundada यांच्याशीही तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला योग्य मार्गदर्शन ते नक्कीच करतील. संपूर्ण माहिती संपर्कासाठीची स्क्रीनवर उपलब्ध आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.